नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर आर्य मांजरेकर हे व्हिडिओग्राफर आहेत. आज मला आपल्याला डोनाल्ड ट्रम्प राज्यावरती आल्यानंतर त्यांनी जी धडाडीची पावलं उचलली आहेत, त्या पावलं उचलण्यामागचं त्यांचं मुख्य राजकारण काय आहे आणि त्यांचे उद्देश काय आहे याबद्दल थोडंसं विवेचन करायचं आहे. आत्ता आपण बघितलं, 2 दिवसापूर्वी 17 तारखेला येमेनमधल्या रास इसा या बंदरावरती अमेरिकेच्या बॉम्बफेकी विमानांनी प्रचंड मोठा हल्ला केला आणि तो हल्ला इतका भीषण होता की त्याच्यामध्ये जवळजवळ 80 लोकं ठार झाली आणि 171 लोकं जखमी झाली. पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे हे जे बंदर आहे इथे प्रचंड प्रमाणावरती तेलाची वाहतूक होते. येमेन या देशामध्ये येणारं तेल या बंदरातनं येतं. इतरही अनेक वस्तू येमेनला गरजेच्या आहेत त्या या बंदरातनं येतात. आणि हे ध्वस्त केल्यानंतर येमेनमधले जे हौती बंडखोर आहेत त्या हौती बंडखोरांची आर्थिक रस आणि रसद या दोन्ही गोष्टींवरती प्रचंड प्रमाणावर टाच आलेली आहे. आणि हाच मुळात ट्रम्प यांचा उद्देश होता. ट्रम्प यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की हे हौती दहशतवादी आहेत आणि या दहशतवाद्यांना जी पैशाची मदत मिळते, जे इंधन मिळतं, जी शस्त्रास्त्र इराणकडनं त्यांना मिळतात, ती संबंध येण्याची जागा ही अशी बंदरं आहेत येमेनमधली आणि त्या बंदरांवरती हल्ला करून आम्ही ती सगळी द्वारं बंद करतोय, जेणेकरून या लोकांची एक प्रकारे नाकेबंदी होईल आणि त्यानंतर त्यांना हरवणं तिथल्या सरकारी फौजांना सहज शक्य आहे. आपल्याला माहितीच आहे की येमेनमध्ये 2023 सालापासनं या हौती लोकांचं बऱ्याचशा उत्तर येमेन आणि किनारपट्टी येमेनवरती राज्य आहे. येमेन हा देश तसा खूप मागासलेला आहे, पण अतिशय पुरातन आहे. अगदी पूर्वीपासून या देशामध्ये व्यापार या 2-3 गोष्टींचा होतो. त्यातलं एक महत्त्वाचं गोष्ट होती, आपण ज्याला ऊद म्हणतो की नाही, ज्याला इन्सेन्स म्हणतात किंवा फ्रँकिनसेन्स म्हणतात, ते ऊद निर्माण करणारी झाडं या येमेनच्या किनारपट्टीवर प्रचंड प्रमाणावर आहेत. पूर्वीपासून या उदाचा व्यापार व्हायचा. म्हणजे अगदी ख्रिस्ताचा जेव्हा जन्म झाला तेव्हा त्या ख्रिस्ताला वाहण्याकरता जी काही काही विविध गोष्टी नेल्या होत्या त्याच्यात सोनं आणि ऊद नेला होता. आणि तेव्हा असं सांगण्यात आलं होतं की सोनं, ऊद आणि मर नावाचं एक सुगंधी द्रव्य आणखीन एक होतं. या तिन्हीच्या किमती एकसारख्या होत्या, म्हणजे 1 तोळा ऊद हे 1 तोळा सोन्या इतक्या किमतीचं होतं. तर हा एक चांगला लाभदायक व्यापार येमेनमध्ये होत असे. थोडंसं तिथे तेल अजूनही निघतं, बाकी काही तिथे निघत नाही. आणि आता तिथे प्रचंड प्रमाणावर गरिबी आहे, कट्टरपंथीपणा आहे आणि त्या देशामध्ये झाईदी नावाची जी एक जमात आहे ती शियापंथी जमात आहे. त्या जमातीमधले जे हौती बंडखोर आहेत त्यांनी सध्या येमेनमधली सत्ता अर्धाहून जास्त येमेन स्वतःच्या ताब्यात घेतला. इतकं की साना नावाची जी येमेनची राजधानी आहे ती सुद्धा त्यांनी स्वतःच्या ताब्यात घेतलेली आहे आणि येमेनी सरकारला हकलून दिलं, ते बाहेरनंच त्यांचा कारभार चालवत आहेत, असं सगळं चाललेलं आहे.
पण यांचा आणि अमेरिकेचं काय भांडण आहे? यांचं भांडण मूळ इस्रायलशी आहे. कारण नसताना त्यांनी इस्रायल हमास बंडखोरीमध्ये हमासची भूमिका बाजू घेतली. आता हमास त्यांच्या धर्माचे वगैरे हे सगळं जरी आपण मान्य केलं तरी इराण त्यांना फूस लावतो, इराण त्यांना मदत करतो सगळ्या पद्धतीची, आणि हे लोक इराणच्या सांगण्यावरनं इस्रायलवरती मिसाईलचा मारा करतात आणि हमासवरती जी कारवाई केली त्याच्या विरुद्धात यांनी काय केलं, येमेनचं जर आपण किनारपट्टी पाहिली तर लाल समुद्र ज्याला म्हटला जातो, रेड सी, त्या रेड सीच्या अगदी टोकाला आणि त्याच्या किनाऱ्यावरती हे दक्षिण बाजूला बसलेले आहेत, दक्षिण पूर्व बाजूला. आता इथे बसून हे रेड सीमधनं येणाऱ्या जाणाऱ्या वाहतुकीवर भरपूर हल्ले करू शकतात. आणि ही वाहतूक कसली असते तर सौदी अरेबियातनं जे तेल निघतं ते तेल घेऊन टँकर्स रेड सीमधनं बाहेर येतात आणि तसंच रेड सीमधनं जी वाहतूक आहे ती पुढे सुएझ कालव्यामधनं जाऊन युरोपपर्यंत जाते. म्हणजे कसं की पूर्वेकडच्या देशातनं, भारतासारख्या सगळ्या देशातून जर तेल न्यायचं असलं तर या रेड सीचा वापर करायला लागतो. तसंच पश्चिमेकडच्या देशांना जेव्हा सौदी अरेबियातलं तेल न्यायचं असतं तेव्हा ते सुद्धा या रेड सीचा वापर करतात. अर्थात ते रेड सीच्या दक्षिणेपर्यंत जात नाहीत, ते सौदी अरेबियातला सुद्धा जेद्दा जे बंदर आहे ते या लाल समुद्राच्या किनाऱ्यावरतीच आहे. परंतु ही जर वाहतूक थांबली तर जहाजांना पूर्ण आफ्रिका खंडाला वळसा घालून पश्चिमेकडे जायला लागतं. त्यामुळे खूप जास्त खर्च होतो, खूप जास्त वेळ लागतो आणि हे वाहू नये म्हणून तर सुएझ कालव्याची निर्मिती झाली होती. पण या हौती बंडखोरांमुळे तो सुएझ कालवा वापरता येत नव्हता. परवाच ट्रम्प यांनी सांगितलं की अमेरिकन जहाजांना गेले वर्षभर सुएझ कालवा नीटपणे वापरता येत नाहीये, कारण हे लोक केव्हा हल्ला करतील सांगता येत नाही. मध्ये तर यांनी गेल्या वर्षी एक जहाजच ताब्यात घेतलं होतं आणि घेऊन अल हुदैदा नावाचं यांचं जे मोठं बंदर आहे तिथे घेऊन गेले आणि तिथे ते जहाज ठेवलं आणि ओलीस धरलं. का तर त्या जहाजाचा मालक यहुदी होता. म्हणजे इस्रायल विरुद्ध तऱ्हेतऱ्हेची कारणं सांगून हल्ले करायचे. इस्रायल तर त्यांच्यावरती हल्ले करतोच आहे, पण अमेरिकेच्या लक्षात आलं की आपल्यासुद्धा मालवाहतुकीला इथे प्रचंड अडथळा आहे. त्यामुळे त्याकरता त्यांनी या देशाच्या पोर्ट सिस्टीमवरती, देशाच्या दहशतवाद्यांच्या ठिकाणांवरती हल्ले केले आणि ते वेगळ्या वेगळ्या ठिकाणून केले. डिएगो गार्सिया हे जे हिंद महासागरातलं एक बेट आहे जिथे अमेरिकेचा फार मोठा लष्करी तळ आहे, तिथून त्यांची विमानं झेपावतात आणि ती विमानं चुटकीसरशी या येमेन देशात येऊन त्यांच्यावर हवा तसा हल्ला करतात आणि येमेनची एकूण रग मोडण्याची त्यांची इच्छा आहे. येमेन देश इतका गरीब आहे की त्यांच्या सैनिकांकरता त्यांच्याकडे युनिफॉर्मसुद्धा नाही आहेत. त्यांचा जो नेता आहे याया सारी, तो युनिफॉर्म घालतो, पण सैनिक हे सगळे घरातल्या कपड्यातनं ते लढायला आलेले असतात. असा हा देश आहे. आणि म्हणतात ना, नंगे से खुदा भी डरता है. त्यामुळे या देशाला तुम्ही किती बॉम्ब माराल, आता एवढे हे माणसं मेली, 171 माणसं जखमी झाली आणि 80 माणसं मेली, त्याचं त्यांना काही वाटत नाही, कारण माणसं खूप आहेत त्यांच्याकडे. परंतु या बंदरावरती हल्ला करून अमेरिकेने दाखवून दिलं की तुम्हाला आता इराणमधनं शस्त्रास्त्र सुखासुखी इथे मिळणार नाही. आता हे सगळं का चाललेलं आहे? तर मूळ ट्रम्पची जी योजना आहे, ट्रम्पने पाहिलं की अमेरिकेचे मूळ शत्रू, मुख्य शत्रू चीन हा आहे. त्यामुळे चीनची नाकेबंदी करायला अमेरिकेने भरमसाठ त्यांच्यावरती कर वाढवायला सुरुवात केली आहे. Tarrif War किंवा करयुद्ध जे चालू आहे त्या युद्धाचा परवाचा एक आपण जर पाहिला तर चीनवरती 245% करवाढ केलेली आहे. 245% कर असताना चीनचा कुठलाही माल अमेरिकेच्या बाजारपेठेत इतका महाग होईल की कोणी तो विकतच घेणार नाही. चीननी तोडीस तोड आधी 145 होती तेव्हा चीननी स्वतःचं 145 वाढवले, यांनी 245 केल्यावर मात्र आता चीनला घाम फुटलेला आहे. परंतु दाखवता येत नाही तसं, म्हणून शी जिनपिंग तिथे सुद्धा सांगतायत की नाही, आम्ही शी जिनपिंगचे एक मंत्री म्हणतात आम्ही मरेपर्यंत लढू, आम्ही घाबरत नाही अमेरिकेला, अमुक तमुक. पण प्रत्यक्षात परिस्थिती काय आहे? आजच्या घडीला चीनमधल्या फॅक्टरीज बंद व्हायला लागल्या आहेत, कारण एवढा माल करून ठेवलाय तो घ्यायलाच कोणी नाही. अमेरिकनांनी सगळ्या ऑर्डर कॅन्सल केल्या. ते म्हणले आम्हाला तुमचा माल नको, कारण एवढ्या किमतीत विकणार कुठे अमेरिकेमध्ये? आणि ऑर्डर कॅन्सल झाली, फॅक्टरी बंद झाल्या, फॅक्टरीमधले वर्कर फॅक्टरीच्या बाहेर उभे राहिलेले आहेत आणि रोज सकाळी म्हणे आम्ही तिथे येतो, दिवसभर बसतो आणि घरी परत जातो. फॅक्टरी मालक म्हणतो या वर्करना मी फार तर एक आठवडाभर पगार देईन, त्यानंतर मी कुठं पगार देणार? म्हणजे व्यवस्था कोलमडायला लागलेली आहे. परवा एका चिनी विद्यार्थिनीचा इंटरव्ह्यू पाहिला मी, आजच सकाळी पाहिला. ती सांगते की मी नुकतीच ग्रॅज्युएट झाले आणि मी 8000 ॲप्लिकेशन केलेले आहेत, मला एकाही ठिकाणून इंटरव्ह्यूसाठी कॉल आलेला नाही. मला ग्रॅज्युएट करण्यामध्ये आईबापांचे पैसे घातलेले आहेत आणि आता मला कळत नाही काय करावं, मला झोप लागत नाही. आणि ही परिस्थिती बहुतेक शिक्षित तरुणांची आहे. असं सांगितलं जातं की 12 लाख नवीन विद्यार्थी यावर्षी जॉब मार्केटमध्ये चीनमध्ये येतील आणि चीनमधलं जॉब मार्केट तर बंद व्हायला लागले. तेव्हा आता ही सगळी बेकारांची फौज हा तिथे चीनमध्ये मोठा असंतोष निर्माण होईल ही एक शक्यता आहे. जसं चीनच्या मुसक्या वळायच्या आहेत तशाच इराणच्या पण करायच्या आहेत, कारण इराण हा इस्रायलचा शत्रू आहे. ट्रम्प यांनी असं ठरवलं आहे की अमेरिकेचे मित्र इस्रायल आणि भारत आहेत मुख्य मित्र, आणि त्यांना धक्का नाही पोचला पाहिजे. त्यामुळे इस्रायलचा शत्रू कोण तर इराणही आहे. हमासला तर इस्रायल स्वतःच ठोकत आहे, त्यामुळे हमासमध्ये इस्रायलला कोणाची मदतीची गरज नाही. वरती हिजबुल्लाचे जे लोक आहेत त्यांना सुद्धा इराण मदत करतो, हमासला इराण मदत करतो, त्यामुळे इराणचे पण नाकेबंदी करणं आवश्यक आहे. ट्रम्पनी इराणला धमकी दिलेली आहे की तुम्ही ताबडतोब तुमची जी न्यूक्लिअर डील होती, म्हणजे पूर्वी एक इराणनी करार केला होता की तुम्ही जर आम्हाला सँक्शन लावले नाहीत, आमच्यावरती आम्हाला पैसे मिळतील अशा व्यवस्था केली तर आम्ही अणुबॉम्ब बनवणार नाही. परंतु आता तो करार मोडीस निघालेला आहे. ट्रम्प त्यांना सांगतो की पुन्हा तो करार करा, तुमच्या अणुबॉम्ब निर्मिती थांबवा, नाही तर मी तुम्हाला सोडणार नाही, मी तुमच्यावरही हल्ला करीन. पण त्यांच्यावर हल्ला करण्याच्या अगोदर त्यांचे सगळे मित्रांची नाकेबंदी करणं हे अमेरिकन फौजांनी ठरवलेलं आहे. आणि त्यामुळे त्यांनी येमेन हा त्यांचा एक हौती आहे, त्यांचे मुख्य मित्र आहेत, त्या हौतींची तिथे त्यांनी आता सत्यानाश आरंभलेला आहे. हौतींचा सत्यानाश झाला की सौदी अरेबिया पण निश्चिंत होतो, कारण लक्षात ठेवा येमेनच्या उत्तरेला सौदी अरेबिया आहे, सौदी अरेबिया सुन्नी देश आहे, हौती शिया आहेत, त्यामुळे ते सौदी अरेबियावरती पण हल्ला करत असतात.
2 वर्षापूर्वी त्यांनी सौदी अरेबियाच्या एका रिफायनरीवर हल्ला करून ती रिफायनरी जाळून टाकली होती. तेव्हा सौदी पण अमेरिकेच्या बाजूने आहे, सगळेच सुन्नी देश अमेरिकेच्या बाजूने आहेत, तर इराणची दादागिरी या इथे कोणालाच परवडण्यासारखी नाही आहे. आणि आता अशा बातम्या आहेत की इराणचे लोक अमेरिकेशी बोलणी करायला तयार झाली आहेत. तसंच शी जिनपिंग आणि चीनचे नेते बाहेर काही बडबडत असले तरी ट्रम्पनी गौप्यस्फोट केला की त्यांची माणसं ऑलरेडी माझ्याकडे आली आहेत की भयंकर कर लावलं आहे, आमच्या इथे पंचायत होती आहे, कृपा करून मैत्री करार करायला पुढे या, आपण काहीतरी मांडवली करूया, आपल्या मुंबईच्या भाषेत आपण म्हणतो ना, मांडवली करायला पुढे या. हे होत असताना चीनने आणखीन एक पवित्रा घेतला होता की अमेरिकेला जी विशेष मिनरल्स लागतात त्यांना रेअर अर्थ म्हणतात, ती मिनरल घेतल्याशिवाय हाय टेक्नॉलॉजीच्या मोबाईलच्या बॅटऱ्या वगैरे या सगळ्या गोष्टी करता येत नाहीत, त्या गोष्टी आम्ही अमेरिकेला देणार नाही असं चीननी भूमिका घेतली. ट्रम्प यांना ही कल्पना होती चीन असं करेल, त्यामुळे त्यांनी युक्रेनशी बोलणी करून युक्रेनमध्ये या सगळ्या गोष्टींचा साठा भरपूर आहे जमिनीखाली, तो मिळवण्याकरता त्यांनी युक्रेनशी बोलणी केली आणि आता त्यांचा करार होण्यात आहे. ट्रम्प यांनी सांगितलंय की युक्रेनमध्ये आम्ही अमेरिकेचे खाण कामगार आणि बिझनेसमन पाठवू, ते तिथे असले की पुतीन अमेरिकेवर हल्ला, युक्रेनवर हल्ला करू शकत नाही, ती तुमची बेस्ट गॅरंटी आहे, म्हणजे तुम्ही आम्हाला ही मिनरल पुरवा, त्याच्या बदल्यात आम्ही तुम्हाला सुरक्षा पुरवू. इतकंच नाही तर हा जो मोडकळीला आलेला तुमचा देश आहे तो बांधायला सुद्धा आम्ही, पुन्हा बांधायला सुद्धा आम्ही मदत करू. तर ट्रम्प असा सगळ्या फ्रंट्सवरनं इराण, रशियापेक्षा इराण आणि चीन यांची नाकेबंदी करत सुटलेला आहे. हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे, कारण यांची नाकेबंदी झाली की पर्यायाने आपल्याला फायदा होतो. इराणचे आणि आपल्या मैत्रीचे संबंध आहेत, पण चीन काय आपला मित्र नाही आहे. त्यामुळे चीनची जर नाकेबंदी झाली तर तिथे जे मॅन्युफॅक्चरर्स आहेत ते आता भारताकडे बघतील आणि भारताकडे यायला बघतील. व्हिएतनामसारखा देश, व्हिएतनाम या देशाची 80% अर्थव्यवस्था ही अमेरिकेला एक्सपोर्ट करण्यावर अवलंबून आहे. त्यामुळे व्हिएतनामने ताबडतोब शरणागती पत्करली. अमेरिकेला सांगितलं आम्ही तुमच्या कुठल्याही वस्तूंवरती शून्य ड्युटी करतो, तुम्ही आम्हाला याच्यातनं माफी द्या. बांगलादेश, मोहम्मद युनुस काय वेड्यासारखं ते बडबडत असतात, आता त्यांच्या लक्षात आलं की त्यांनी जो काही पवित्रा घेतला होता तो इतका मूर्खासारखा होता. अमेरिकेने त्यांच्यावर 37% ड्युटी लादली आहे. बांगलादेशचा मुख्य एक्सपोर्ट अमेरिकेला काय आहे तर गारमेंट्स, म्हणजे तयार कपडे. तयार कपडे नेणार कसे अमेरिकेपर्यंत, कारण बांगलादेशच्या पोर्टमध्ये तेवढी ताकद नाही आहे आणि अमेरिकेने ड्युटी लावल्यामुळे बांगलादेशची इच्छा आहे की ते गोष्टी भारतातनं पाठवाव्या, म्हणजे मेड इन इंडियासारखं त्यांना कमी ड्युटीत नेता येईल. भारताने साफ नाही सांगितले, तुमचा माल आमच्या इथनं नेणार नाही, आमच्या बंदरात जागाच नाही. आणि आता तिथे भुकं मरायची पाळी आली. बांगलादेशातले व्यापारी, बांगलादेशातली जनता सगळे आता ओरडायला लागले युनुसवरती. म्हणजे ट्रम्प हे कुठल्या वेगळ्या वेगळ्या दिशेने आपल्या शत्रूंची नाकेबंदी करत चाललेत आणि त्यामध्ये नरेंद्र मोदींचा सुद्धा पूर्ण त्यांना सहकार्य आहे. आणि हे सगळं राजकारण या दिशेने चाललंय. आणि या <clears throat> येमेनवरच्या बंदरांवरचे जे हल्ले आहेत त्याचाही एकूण परिपाक तोच आहे. अजून येमेनमधले 3-4 मोठी बंदरं आहेत. मोकाला म्हणून एक बंदर आहे, एडन हे बंदर आहे. बहुतेक याच्या पुढचा हल्ला एडन बंदरावर होईल, कारण तेही बंदर असंच मोठं बंदर आहे. येमेनला बाहेरनं मदतच मिळू द्यायची नाही असा साधारणतः अमेरिकेचा प्रकार आहे. एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणून सांगतो, येमेनमध्ये एक मोका नावाचं बंदर आहे, MOCHA, नकाशात तुम्हाला दिसेल. त्याचा उच्चार मोखा असाही करतात. तुम्ही कॉफी प्यायला जेव्हा जाता तेव्हा तुम्ही मोका कॉफी मागता, तुम्हाला माहिती आहे की नाही? त्याचं कारण असं आहे की पुरातन काळापासून इथिओपियात निर्माण होणारी कॉफी या मोका बंदरातनं येऊन बाहेरच्या देशांना मिळायची, त्यामुळे त्या कॉफीचं नावच मोका असं पडलं होतं. या मोका बंदराबद्दल एक उल्लेख मराठ्यांच्या कागदपत्रात, जुन्या कागदपत्रात आहे की दापोलीचे कोणीतरी जोशी नावाचे एक व्यापारी होते, त्यांची गलबतं मोकापर्यंत जाऊन व्यापार करत होती. खूप जुनी गोष्ट सांगतो, म्हणजे भारतीय नाविक कुठपर्यंत जाऊन व्यापार करायचे, हे एक गंमत म्हणून तुम्हाला सांगितली. त्या मोका बंदराची सुद्धा नाकाबंदी आता ट्रम्प यांची सेना करत चाललेली आहे. आणि हे सगळं करण्याकरता अमेरिकेने दोन अजस्त्र त्यांच्या ज्या एअरक्राफ्ट कॅरियर्स आहेत, म्हणजे एक एअरक्राफ्ट कॅरियर त्याच्याबरोबर 20-25 जहाजं काही पाणबुड्या असं सगळं ते कंत्राट फिरत असतं, तशी दोन त्यांनी तिथे आणले, USS Carl Vinson आणि USS Harry Truman या नावाच्या दोन प्रचंड मोठ्या बोटी आणि त्यांचे सगळे सहकारी बोटी तिथे आणलेल्या आहेत. त्याच्यावरनं अव्याहत हल्ले सुरू आहेत, डिएगो गार्सियावरनं हल्ले सुरूच आहेत. आणि येमेनचं म्हणजे बुद्धिमत्ता त्यांची इतकी ग्रेट आहे की त्यांनी या एअरक्राफ्ट कॅरियरवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. अर्थात त्या हल्ल्यामध्ये त्यांचा फार समूळ नाश झाला, ती गोष्ट वेगळी. तर आपण बघूया की या युद्धाचा आणखीन परिणाम कुठे होतो. इस्रायलनी हमासची नाकेबंदी केलेली आहे. आता हमास इस्रायलकडे येऊन लवकरात लवकर युद्ध थांबवा, आम्ही सगळे कैदी पाठवतो वगैरे अशी त्यांची वार्ता चालली आहे. पण हे सगळं इस्रायल त्या बाजूला करतंय, ट्रम्प या बाजूला करतंय आणि एकूण पश्चिम आशियामध्ये शांतता नांदण्याकरता या सगळ्या गोष्टींचा उपयोग होईल असं आपल्याला दिसतंय. असो, हा व्हिडिओ जरा ट्रम्प यांचं राजकारण उलगडण्याकरता होता. आपल्याला जर आवडला तर आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. आमच्या व्हिडिओवरती आपल्या लाईक्स आणि आपल्या कॉमेंट्स येऊ देत. यापूर्वीच्या व्हिडिओंवरती आपल्याला कॉमेंट्स आल्या होत्या, त्यापैकी काही प्रातिनिधिक कॉमेंट्सचं वाचन मला आता करायचं आहे. मेहुल चोक्सींना पकडल्यानंतरचा जो मी व्हिडिओ केला होता त्याबद्दलच्या या कॉमेंट्स आहेत. Hindu उद्धव देसाई मुंबईचे लिहितात, दहशतवादी सरळ गोळ्या घालतात, चोक्सीसारखे लोक देश आर्थिकदृष्ट्या कमकुवत करतात, त्यांना यानुसार शिक्षा झालीच पाहिजे. अगदी बरोबर आहे उद्धवजी, हे सुद्धा तितकेच देशाला त्रासदायक आहेत चोक्सीसारखे. हिंदुस्थानी म्हणून एकाने लिहिलं आहे की मीडियाने ही बातमी फार ठळकपणे दिली नाही मेहुल चोक्सीला पकडल्याची, पण तुम्ही मात्र ही बातमी छान विश्लेषण करून दिली, त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद हिंदुस्थानीजी. प्रमोद करंदीकरांनी लिहिलं आहे, आता इंद्रासकट तक्षकाला शिक्षा देण्यात हयगय होणार नाही याची काळजी घ्यावी, हीच प्रत्येक भारतीयाची इच्छा आहे. अगदी बरोबर. प्रिय नेनेजी, उत्तम विवेचन. तत्कालीन भगवा दहशतवाद म्हणणाऱ्या सर्व लोकांची एक आयोग नेमून चौकशी करून त्यांना देशद्रोही म्हणून शिक्षा होणे गरजेचं आहे, हे सुधाकर पोटे शिरूर यांनी लिहिलेलं आहे. अगदी बरोबर आहे सुधाकरजी. नुसतं तहवूर राणाच नव्हे, त्याला इथे ज्या ज्या देशद्रोह्यांनी मदत केली त्या सगळ्यांना पकडून तुरुंगात टाकलं पाहिजे आणि कठोरातली कठोर शिक्षा त्यांना दिली पाहिजे. औदुंबर खांडेकर लिहितात, सर, आपण ज्या देशांना आपल्याशी आर्थिक व्यवहार करायचे आहेत त्या देशासोबत गुन्हेगार प्रत्यार्पण याविषयी नियमाला अग्रगण्य ठेवूनच फ्री ट्रेड ॲग्रीमेंट असो किंवा रोजची आयात निर्यात असो हे करावे, हा नियम बंधनकारक करावा. अगदी बरोबर आहे औदुंबरजी, फार उत्तम सूचना आहे. भारत सरकारने याच्याकडे नक्कीच लक्ष दिलं पाहिजे. हनुमंत चव्हाण लिहितात, नेने सर नमस्कार, मी धाराशिवचा आहे. आपण खूप सोप्या भाषेत अभ्यासपूर्ण माहिती देता. आपल्या मार्फतीने शासनाला एक विनंती आहे की अशा मोठ्या आर्थिक गुन्हेगारांच्या प्रॉपर्टीज इथे मेहुल चोक्सी नॅशनल हेराल्डमध्ये जे सध्या जप्ती चालली आहे त्याच्याबद्दल त्यांनी म्हटलेलं आहे, या आर्थिक गुन्हेगारांच्या प्रॉपर्टीज मेंटेन करण्याचा खर्च जर मोठा असला तर त्यातून मिळणारे उत्पन्न देखील कोट्यावधीत असतं. बरोबर आहे अगदी आपलं म्हणणं. त्यामुळे त्या प्रॉपर्टी सील ठेवण्यापेक्षा त्यातून उत्पन्नाचा सोर्स चालू ठेवल्यास नक्कीच फायदा होईल. अगदी योग्य सूचना आहे हनुमंतजी. आणि सरकारला निश्चित आम्ही आग्रह करतो की सरकारने या सगळ्या प्रॉपर्टीज वापरात घ्याव्या आणि पैसा मात्र सरकारी कोशात जमा करावा. या चोरांच्या खिशात एकसुद्धा पैसा नाही गेला पाहिजे. राजेंद्र वराडकरांनी लिहिलंय, नॅशनल हेराल्ड प्रकरणात गांधी कुटुंबास नोटीस बजावण्यात आली. या भ्रष्टाचारी व्यापाऱ्यांवरती कडक कारवाई होणं आवश्यक आहे. अगदी बरोबर राजेंद्रजी, योग्य बोललात आपण. आणि यांच्यावरती जितक्या लवकर, मुख्य म्हणजे नुसती कडक कारवाई नाही, जितक्या लवकर ही कारवाई करता येईल तितक्या लवकर पुढच्याच गुन्हेगारांना वचक बसेल. असो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.